नमस्कार लाडक्या बहिणींनो, शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. एप्रिलचा दहावा हप्ता किती तारखेपर्यंत तुमच्या बँक अकाउंटमध्ये येईल आणि कोणाला येणार नाही, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय कल्याणकारी योजनांपैकी एक आहे. महायुती सरकारने ही योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येत आहेत. सरकारचे म्हणणे असे आहे की लाडकी बहीण योजना ही मूलतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि मागास महिलांसाठी तयार केली होती, परंतु अनेक अडीच लाख उत्पन्न असलेल्या महिला ज्या इन्कम टॅक्स भरतात त्यांनीही या योजनेचा लाभ घेतला आहे. याशिवाय अनेक महिलांच्या नावावर चार चाकी वाहने किंवा पाच एकरपेक्षा जास्त शेती आहे, अशा महिलाही या योजनेचा लाभ घेत आहेत. आता सरकार लाडकी बहीण योजनेच्या निकषानुसार ज्या महिला योजनेच्या निकषामध्ये नाही बसत अशा महिलांना साधारणतः जानेवारी महिन्यात नऊ लाख महिला तर आता परत साधारणतः पन्नास लाख महिला अपात्र होण्याची शक्यता आहे. एप्रिल महिन्यामध्ये किती महिला अपात्र होतील आणि एप्रिलचा दहावा हप्ता पंधराशे रुपये एकवीस एप्रिलपासून कधी पण तुमच्या बँक खात्यात बँक खात्यात ट्रान्सफर. बहिणींनो, अक्षय तृतीयाच्या सणापूर्वी तुमच्यासाठी एक नाही, दोन नाही तर चार मोठ्या आनंदाच्या बातम्या घेऊन आलो आहेत. ही अशी भेट आहे जी तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच हास्य आणेल. महाराष्ट्र सरकारने तुमच्यासाठी एक खास योजना तयार केली आहे, ज्यामुळे तुमच्या खात्यात पैसे हातात, साडी आणि व्यवसायासाठी विशेष कर्जाची संधी मिळणार आहे. एकदम खरी माहिती आहे. एप्रिल महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता प्लस दहा हजार प्लस पंचवीस हजार रुपयापर्यंत विशेष अनुदान चोवीस लाख महिलांसाठी साडी आणि गॅस सिलेंडरसाठी आठशे तीस रुपयाचं अनुदान ही घोषणा खुद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे आणि आदिती तटकरे यांनी केली आहे. दर महिन्याला आम्ही जो लाभार्थ्यांच्या हप्त्याची जी तारीख असते ती मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरत असते. त्यांच्याम त्यांच्यामुळे याही महिन्याचा जो हप्ता आहे तो एकवीस एप्रिलपासून ते महिना संपायच्या आधी म्हणजेच तीस तारखेच्या आत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील असं आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. एप्रिलच्या हप्त्याबद्दल लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता येणाऱ्या तीस तारखेच्या आत टप्प्याटप्प्याने जमा होणार आहे. काळजी करू नका, आठवड्याभरात येतील. आज आपण तिसऱ्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. हा हप हा हप्ता जो आहे पंधराशे रुपये असेल आणि त्यासोबत सरकारने आठशे तीस रुपयाचं विशेष अनुदान जाहीर केलं आहे, जे गॅस सिलेंडरचे आहे. सरकारने यावेळी काही मोठा बदल केला आहे. आता फक्त चारच नियम लागू आहेत आणि ज्या बहिणी हे नियम पाळणार नाहीत त्यांना हा हप्ता मिळणार नाही. होय, सगळे जुने नियम रद्द झाले आहेत. याचा अर्थ आता प्रक्रिया खूपच सोपी झाली आहे. पण हे चार नवे नियम काय आहेत आणि तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी येणार आहे हे सगळं आपण पुढे पाहणार आहोत. आता तुम्ही विचारलं हे अनुदान आणि साडी कोणाला मिळणार, यादीत आपलं नाव कसं येणार? काळजी करू नका, मी तुम्हाला सगळं नीट समजून सांगणार आहे. सरकारने दोन वेगळ्या याद्या तयार केल्या आहेत. एक आहे दहा हजार ते पंचवीस हजार रुपयाच्या अनुदानाची आणि दुसरी आहे साडी वाटपाची. विशेष म्हणजे यावेळी चार चाकी वाहन असणाऱ्या बहिणींनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. याआधी असा नियम होता की चार चाकी असणाऱ्या बहिणी अपात्र ठरत होत्या, पण आता सरकारने हा नियम रद्द केला आहे. त्यामुळे आता जास्तीत जास्त बहिणींना या योजनेचा फायदा मिळेल. पण लक्षात ठेवा, तुम्हाला हे चार नवे नियम पाळावे लागतील, नाहीतर तुम्ही या योजनेच्या लाभापासून वंचित राहाल. चला आता हे चार नवे नियम समजून घेऊया, कारण हे खूप महत्त्वाचे आहेत. पहिला नियम आहे, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचं वय एकवीस ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान असावं. दुसरा नियम, तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी असावं. यासाठी तुम्हाला दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीससाठी उत्पन्नाचा दाखला काढावा लागेल. हा दाखला तुम्ही एक एप्रिल नंतर काढू शकता आणि तो मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत वैध असेल. तिसरा नियम, तुमच्या कुटुंबातील कोणी कोणी सरकारी नोकरदार नसावं. आणि चौथा नियम, तुमच्या कुटुंबातील कोणीही आयकरदाता नसावा. जर तुमच्या घरात कोणी आयकर आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स भरत असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरू शकता. हे चार नियम पाळणं अनिवार्य आहे, कारण यावर तुम्हाला हप्ता, अनुदान आणि साडी मिळणार. आता बोलूया वेळापत्राबद्दल. तर महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि सरकारने सहा टप्प्यात वाटप केलं आहे. दररोज सहा जिल्ह्यामध्ये हप्ता आणि अनुदानाचे वाटप होणार आहे. यासाठी सरकारने प्रत्येक प्रशासकीय विभागातून काही जिल्ह्याची निवड केली आहे. महाराष्ट्रात सहा प्रशासकीय विभाग आहेत: पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर. चला प्रत्येक विभागातील जिल्ह्याचे वेळापत्रक पाहूया. सर्वात आधी पुणे विभागात पुणे पुणे कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर हे जिल्हे येतात. यापैकी पुणे जिल्ह्याला पहिलं प्राधान्य मिळणार आहे, कारण पुणे हा लाभार्थीच्या संख्येने मोठा जिल्हा आहे. त्यामुळे पुण्यातील बहिणींना सर्वात आधी हप्ता आणि अनुदान मिळेल. त्यानंतर सातारा आणि सांगली याचा नंबर येईल. कोल्हापूर आणि सोलापूर यांना थोडी वाट पाहावी लागेल. आता कोकण विभाग, यात मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जिल्हे येतात. यापैकी रत्नागिरीला पा पहिलं प्राधान्य मिळालं. आज सकाळपासून रत्नागिरीत हप्त्याचं वाटप सुरू झालं आहे. पुढील दोन तीन दिवसात रायगड आणि ठाणे यांचा नंबर येईल. मुंबई आणि पालघर यांना नंतर संधी मिळेल. नाशिक विभागात नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि अहिल्यानगर हे जिल्हे येतात. यापैकी जळगावला पहिलं प्राधान्य मिळणार आहे. त्यानंतर धुळे, अहिल्यानगर आणि नाशिक यांचा नंबर येईल. नंदुरबारला शेवटी संधी मिळेल. नागपूर विभागात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया हे जिल्हे येतात. यापैकी चंद्रपूरला पहिलं प्राधान्य मिळणार आहे.
त्यानंतर गोंदिया, भंडारा आणि वर्धा यांचा नंबर येईल. नागपूरला शेवटी संधी मिळेल. छत्रपती संभाजीनगर विभागात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर आणि धाराशिव हे जिल्हे येतात. यापैकी धाराशिवला पहिलं प्राधान्य मिळणार आहे. त्यानंतर परभणी, जालना आणि बीड यांचा नंबर येईल. लातूर, नांदेड आणि हिंगोली यांना नंतर संधी मिळेल. शेवटचा विभाग आहे अमरावती. यात अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम हे जिल्हे येतात. यापैकी अकोला आणि यवतमाळ यांना पहिलं प्राधान्य मिळणार आहे. त्यानंतर अमरावती, बुलढाणा आणि वाशिम यांचा नंबर येईल. आता तुम्ही विचारलं तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी येणार, यासाठी तुम्ही तुमच्या जि जिल्ह्याचं नाव कमेंट करा, म्हणजे आम्ही तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचा क्रमांक सांगू. आणि हो, तुमच्या बँक खात्याचं आधार लिंकिंग व्यवस्थित आहे का ते तपासून घ्या. यासाठी तुम्ही यू I D एच्या वेबसाईटवर जाऊन तुमचं बँक मॅपिंग स्टेटस तपासू शकता किंवा तुमच्या बँकेत जाऊन के वाय सी पूर्ण करून घ्या. तीस एप्रिलपूर्वी हे करणं गरजेचं आहे, नाहीतर तुमचा हप्ता अडकू शकतो. आता बोलूया दहा हजार ते पंचवीस हजार रुपयाच्या अनुदानाबद्दल. हे अनुदान विशेषतः व्यवसायासाठी आहे. जर तुम्हाला छोटा मोठा व्यवसाय, दुकान किंवा कोणताही उद्योग सुरू करायचा असेल तर तुम्ही मुंबई बँकेतून हे कर्ज घेऊ शकता. विशेष म्हणजे या कर्जाची परतफेड तुम्हाला वेगळी करावी लागणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामधूनच हे कर्जाचे हप्ते वसूल केले जातील. यामुळे तुम्हाला व्यवसायासाठी एक मोठी संधी मिळणार आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या मुंबई बँकेच्या शाखेत जाऊन चौकशी करावी लागेल. आणि हो, हे अनुदान मिळवण्यासाठी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या चार नियमांचे पालन करावं लागेल, जे आपण आधी पाहिलं. आता साडीच्या वाटपाबद्दल बोलूया. सरकारने चोवीस लाख महिलांना साडी भेट देण्याचा निर्णय घेतला आहे. पण ही साडी कोणाला मिळणार यासाठी फक्त एकच अट आहे, तुमच्याकडे अंत्योदय रेशन कार्ड असावं. महाराष्ट्रात चोवीस लाख कुटुंबाकडे अंत्योदय रेशन कार्ड आहे. या प्रत्येक कुटुंबाला एक साडी मिळणार आहे. एक रेशन कार्ड एक साडी असा हा नियम आहे. साडीची किंमत साडेतीनशे ते चारशे रुपये असेल. यासाठी तुम्हाला तुमच्या रेशन कार्डची के वाय सी पूर्ण करावी लागेल. के वाय सी पूर्ण झाल्यावर तुमच्या रेशन दुकानात जा आणि साडीची चौकशी करा. अनेक जिल्ह्यामध्ये साडीचं वाटप सुरू झालं, या शासन निर्णय झाला आहे. तुम्हाला जर हा जी आर पाहायचा असेल तर कमेंट करा, आम्ही तुम्हाला त्याची लिंक देऊ. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला मागील हप्ते म्हणजे जानेवारीचा सातवा, फेब्रुवारीचा आठवा आणि मार्चचा नववा हप्ता मिळाला नसतील तर काळजी करू नका. आदिती तटकरे यांनी घोषणा केली आहे की अशा बहिणींना पुढील दोन दिवसात तीन हजार रुपये मिळतील.
त्यामुळे तुमचं बँक खातं आणि आधार लिंकिंग तपासून घ्या, म्हणजे तुमचे पैसे लवकर जमा होतील. आता थोडं बोलूया गॅस सिलेंडरच्या अनुदानाबद्दल. सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आठशे तीस प्रति सिलेंडर अनुदान जाहीर केलं आहे. याचा अर्थ तुम्हाला वर्षाला तीन सिलेंडर मोफत मिळतील. पण यासाठी तुमचं गॅस कनेक्शन लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेच्या नावावर असावं. जर तुमचं गॅस कनेक्शन दुसऱ्या दुसऱ्याच्या नावावर असेल तर ते ट्रान्सफर करून घ्या, नाहीतर तुमच्या खात्यात दर सिलेंडरसाठी आठशे तीस रुपये जमा होतील. यासाठी तुम्हाला तुमच्या गॅस एजन्सीशी संपर्क साधावा लागेल. लाडक्या बहिणींनो, ही अक्षय तृतीयाची भेट खरोखरच खास आहे. सरकारने तुमच्यासाठी इतकी मोठी योजना आखली आहे की प्रत्येक पात्र बहीण याचा लाभ घेऊ शकेल. पण यासाठी तुम्हाला थोडं सक्रिय व्हावं लागेल. तुमचं बँक खातं, आधार लिंकिंग, रेशन कार्डाची के वाय सी, उत्पन्नाचा दाखला हे सगळं व्यवस्थित करा. आणि हो, तुमच्या जिल्ह्याचं नंबर कधी आहे हे तपासून घ्या. जर तुम्हाला याबद्दल काही शंका असेल तर कमेंट करा, आम्ही तुम्हाला सगळी माहिती देऊ. ही योजना फक्त तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या गावातल्या शेजारच्या नातेवाईकांमधल्या सर्व शेजारी पाजारी बहिणीसाठी आहे. त्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुमच्या गावातल्या अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक किंवा रेशन दुकानदार यांच्याशी बोलून योजनेची माहिती घ्या. आणि हो, आमचं चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. आम्ही रोज नवीन माहिती अपडेट घेऊन येत असतो, ज्यामुळे तुम्हाला या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घेता येईल. शेवटी एवढं सांगेन की ही संधी सोडू नका. अक्षय तृतीयाच्या सणापूर्वी तुमच्या खात्यात पैसे आणि हातात साडी येणार आहे. तुमच्या बँकेचे पैसे आणि भेटवस्तू घ्या आणि तुमच्या कुटुंबाला सुखी ठेवा. लाडकी बहीण योजना तुमच्या आनंदासाठी आहे आणि सरकारने यासाठी छत्तीस हजार कोटी रुपयाची निधी मंजूर केला आहे. त्यामुळे आता तुमची वेळ आहे, त्यावर सक्रिय व्हा आणि योजनेचा पुरेपूर फायदा घ्या. रोज नवीन माहिती या चॅनल आपल्या हक्काचं चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.